नाही, सुट्टी नाही बाबा, परीक्षा जवळ आल्या त्यामुळे सुट्ट्या नाहीत आता.
श्रीकृष्ण मंदिराचा रौप्य महोत्सव आणि त्या अंतर्गत प्रतिवर्षी संपन्न होणारा ब्रह्मविद्या निरूपण सोहळा आणि सप्तपर्व या निमित्तानं या ब्रह्मविद्या निरूपण सोहळ्याचा समारोप या निमित्तानं संपन्न होत असलेली ही धर्मसभा, या धर्मसभेचे सभाध्यक्ष उपाध्य कुलाचार्य श्री वरदहस्त बिटकर बाबा, या समारंभाचे स्वागताध्यक्ष कविश्वर कुलभूषण श्री दत्तवर्दी, आचार्य प्रवर श्री नागराज बाबा अर्थात आत्या, पारिमांडल्य कुलाचार्य आचार्य प्रवर श्री लासूरकर बाबा, कविश्वर गोशारा या देहू गावाचा महानुभावी पंथ परंपरेचा वारकरी संप्रदायाचा असा हा त्रिवेणी संगम आहे. ही भूमी, ही देहूची भूमी जी आहे ही महानुभावांची तपभूमी आहे आणि वारकऱ्यांचीही तपभूमी आहे. आदरणीय आचार्य प्रवर श्री अमरावतीच्या बाबांनी सांगितलं, चारशे वर्षांची परंपरा आहे महानुभावांची आणि त्याचप्रमाणे वारकऱ्यांची संत तुकोबारायांच्या समकालीन महानुभाव संत या ठिकाणी तपस्या करीत होते, तपसाधना करीत होते. याची साक्ष या ठिकाणी जे डोंगरामध्ये कपार आहे तिला महानुभाव कपार म्हणून सुद्धा म्हटलं जातं आणि त्या ठिकाणी महानुभावी संत त्या ठिकाणी साधना करीत असत आणि त्यांच्या भेटीला त्यांच्याशी संवाद करण्यासाठी, कारण जे सातत्य असतात, विचारांचे सातत्य ते एकमेकाच्या जवळ येत असतात. त्याप्रमाणे संत तुकोबाराय त्या संतांच्या भेटीसाठी जात आणि ते सुख संवाद करत असत, ज्ञानचर्चा होत असे आणि तो प्रभाव संत संत तुकोबाच्या तत्वज्ञानावर आप-, आपल्याला जा-, जाणवतो. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहिर्बंधू चुलता, कृष्ण माझा, कृष्ण माझे मन, कृष्ण माझे जन, सोयरा सज्जन, कृष्ण माझा, अशा प्रकारची अभंग निर्मिती संत तुकोबारायाच्या हातून झालेली. हा महानुभाव यांचा आणि संत तुकोबारायांचा जो जिव्हाळ्याचा संबंध, विचारांची देवाणघेवाण, अध्यात्माचा संवाद परस्परांविषयी त्याची प्रतीती आपल्याला जाणवते. आणि अशा या भूमीमध्ये आचार्य प्रवर श्री मराठे बाबांनी या ठिकाणी तपसाधना केलेली आहे.
मराठी कुळाच्या विषयी आपल्याला ऐकण्यात आलेलं आहे की मराठी बाबांचा या पंथावर फार मोठा उपकार आहे की जेव्हा पेशव्यांच्या कालखंडामध्ये महान महानुभावाच्या जीवाशांत्याचा जेव्हा प्रसंग आला तेव्हा मधोपंताच्या माध्यमातून मराठे बाबांनी त्या ठिकाणी शास्त्रचर्चा करून शास्त्रचर्चा करून महानुभावांना बंदिस्त केलेलं असताना त्या त्यांच्या त्या शास्त्रचर्चा करून या सर्व महानुभावांना त्या पेशव्यांच्या बंदीशाळेतून मुक्त केलं. हा एक महानुभाव पंथावर या मराठी महानुभावाचा, मराठी कुळाचा फार मोठा उपकार आहे. आणि त्या मराठी महानुभावाचं या ठिकाणी वास्तव्य झालेलं आहे, त्यांची या ठिकाणी साधना आहे, त्यांनी या ठिकाणी तपसाधना केलेली आहे. आणि त्या परंपरेतलंच या ठिकाणी दोन संस्थानं निर्माण झालेली आहे. दोन संस्थानं त्या मराठी परंपरेत या ठिकाणी माळेवाडी आणि विठ्ठलवाडी या ठिकाणी दोन भव्य असे श्रीकृष्ण मंदिरे निर्माण करून या ठिकाणी ही संत परंपरा धर्माचा प्रचार आणि प्रसार करतायत याची साक्ष आपल्याला आदरणीय आचार्य प-, परमपूज्य पट्टाधीश महंत श्री पिलावसकर बाबा आणि त्याचप्रमाणे आदरणीय परमपूज्य महंत श्री हंसराज बाबाजी मराठे या उभय साधकांच्या माध्यमातून काल परवा सहा आणि एकोणतीस आणि तीस तारखेला ती माळेवाडीलाही कार्यक्रम साजरा झाला आणि त्या ठिकाणी अशाच प्रकारचा कार्यक्रम त्यांनी संपन्न केला. आणि म्हणून धर्मप्रचाराचं अत्यंत निष्ठेनं हे काम करणारी माणसं आहेत. गेल्या पंचवीस वर्ष आपण ऐकलं, पंचवीस वर्ष काही साधी गोष्ट नाही. आपल्या गुरुवांचा वसा आणि वारसा यांनी सांभाळलं. कैवल्यवासी पिलावसकर बाबांचा वा-, वारसा त्यांच्या कालखंडामध्ये हा सोहळा सुरुवात झाला, पण तो वारसा बाबांनी अत्यंत जिकिरीने आपल्या गुरुची परंपरा, आपल्या गुरुच्या विचारांचा वसा त्यांनी अत्यंत जिकिरीने, अत्यंत श्रद्धेने सांभाळत हा आणि निर्भयपणे आपल्याला प्रतीती आली की, की वारकरी आणि महानुभावांचं हे व्यासपीठ आहे अशा प्रकारचं आपल्याला प्र-, दृश्य दिसलं.